तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. बळीराजा मोफत वीज योजनेतील कृषी पंपांनाही बिलाचा झटका. महावितरणच्या नवीन दरपत्रकात आकारणी, शेतकऱ्यांमध्ये संभ्रम, प्रशासन म्हणते मोफतच. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीकडून येत्या मंगळवारपासून लागू करण्यात येणाऱ्या वीज बिल दरपत्रकात मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेतील लाभार्थ्यांनाही बिलाची आकारणी केली जात आहे. वीज शुल्क स्थिर आणि वहन शुल्क आकारणी निश्चित केली गेली आहे. सूक्ष्म सिंचनचे अर्ज तूर्त बाद न करण्याचा निर्णय, शेतकऱ्यांना दिलासा. 65,000 शेतकऱ्यांची यादी जाहीर. सूक्ष्म सिंचनाचे अनुदान वाटण्यासाठी राज्यातील 65,000 शेतकऱ्यांची यादी प्रथम येईल त्यास प्रथम प्राधान्य या पद्धतीनुसार जाहीर करण्यात आली होती. मात्र हजारो शेतकऱ्यांनी मुदतीत कागदपत्र सादर केले नाहीत, परंतु या शेतकऱ्यांचे अर्ज तूर्त बाद न करण्याचा निर्णय घेण्यात आला असल्याने शेतकऱ्यांमध्ये दिलासाचं वातावरण आहे. खोटे जात प्रमाणपत्र सादर केल्याने रायगड जिल्ह्यातील नांदगावच्या सरपंचाला 5 लाखांचा दंड. मुंबई उच्च न्यायालयाचा दणका, ही तर घटनात्मक फसवणूक असल्याचे न्यायाधीशांचे मत. लोणीकरांनी नाक घासून माफी मागावी, शेतकरी संघटनेचा इशारा. भाजप आमदार बबनराव लोणीकर यांच्या शेतकऱ्यांविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा निषेध करत नाशिक जिल्हा शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अर्जुन बोराडे यांनी माफीची आणि राजीनाम्याची मागणी केली. केंद्राचे कृषी वनीकरणला प्रोत्साहन, शेतजमिनीवरील वृक्षतोड कमी करण्यासाठी नवीन नियम. कृषी वनीकरणाला प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारच्या पर्यावरण मंत्रालयाने शेतजमिनीवरील झाडे तोडण्यासाठी नवीन आदर्श नियमावली जारी केली आहे. नव्या नियमावलीत शेतजमिनीत वृक्ष लागवडीपासून ते काढणीपर्यंतची ऑनलाईन नोंदणी होणार आहे. आवक वाढताच हळदीच्या दरात विक्रमी घसरण. वाशिम बाजारात अस्थिरता, शेतकऱ्यांना आर्थिक फटका. निव्वळ नफा व्यापाऱ्यांना 6,500 क्विंटल हळदीची आवक. चुकीच्या सल्ल्याच्या बळी पडतायत राज्यातील ऊसतोड महिला कामगार. गर्भाशय काढून टाकण्याचे प्रमाण वाढले. सरकार दरबारी मात्र 27 वर्षांमध्ये 843 शस्त्रक्रिया. कर्जमाफीची तारीख मुख्यमंत्र्यांनी पांडुरंगांना तरी सांगावी, बच्चू कडू यांची टीका. यंदा आषाढी एकादशी 6 जुलैला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एकादशीला पंढरपुरात महापूजेसाठी उपस्थित राहणार आहेत. मुख्यमंत्री आतापर्यंत योग्य वेळी कर्जमाफी देऊ असे सांगत आलेत. आता त्यांनी पांडुरंगालाच कर्जमाफीची तारीख सांगावी, अशी टीका प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी केली. पुणे जिल्ह्यातील 21 गावांची भूजल पातळी अतिशोषित. भूजल सर्वेक्षणात 185 गावाची पातळी चिंताजनक. उद्धव ठाकरेंकडून मराठीचा राजकीय वापर, फडणवीस यांची टीका. त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात त्रिभाषा सूत्राचा अहवाल स्वीकारणेच आज विरोधात. मुंबई महापालिका निवडणुकीमुळेच खल. मराठी शिक्षण नसणाऱ्यांना बोलण्याचा काय अधिकार, भुसे यांचं वक्तव्य.
ग्रामीण महाराष्ट्राला पोखरणारा कर्ज सापळा. ग्रामीण भागात डिजिटल ॲप्स, मायक्रो फायनान्स, खाजगी सावकार व बँकांनी कर्जजाळं पसरवलंय. झटपट कर्जाच्या आकर्षणात अडकून गजानन सारखे शेतकरी मानसिक, आर्थिक आणि सामाजिक संकटात सापडले आहेत. बांगलादेशची सीमा बंद, घोडेगावात कांदा घसरला. सरासरी 1400 ते 1600चा भाव, शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी. बांबू लागवडीत गोंदिया जिल्हा माघारला. 7000 हेक्टरचे उद्दिष्ट, लागवड मात्र केवळ 128 हेक्टरवरच. शेतकऱ्यांसाठी परराज्यात शेतमाल वाहतुकीसाठी अनुदान योजना मोठा दिलासा. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. फळे, भाजीपाला परराज्यात पाठवण्याचा वाहतूक खर्च सरकार आता काही प्रमाणात अनुदानाद्वारे भरून काढणार आहे. 17 दिवस उलटून गेले तरीही शेतातील वीज पुरवठा अद्याप बंदच. सामनेर परिसरातील शेतकरी हवालदिल. जोरदार पावसामुळे व्यत्यय, 9 गावांना फटका. राज्यात 76 लाख हेक्टरवरील पिकांच्या पेरण्या पूर्ण. सरासरी क्षेत्राच्या 53% पेरण्या पूर्ण. सोयाबीनच्या 62% तर कापसाच्या 58% पेरण्या पूर्ण. पावसाचे नव्हे तर पुराने थैमान. विदर्भातून वाहणाऱ्या पैनगंगा नदीला पूर. हिंगोलीतील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. विदर्भात धुवाधार सुरू असलेला पाऊस आणि कोसळलेल्या पावसामुळे पैनगंगा नदीला पूर आलाय. यामुळे हिंगोली जिल्ह्यातून वाहणाऱ्या पैनगंगेने शेतकऱ्यांच्या शेतात एंट्री केली. कर्जमाफीच्या चक्रव्यूहामध्ये अडकली पीक कर्जाची वसुली. बँकांची आर्थिक कोंडी, 30 जूनपर्यंत परतफेडीची मुदत. नियमित कर्जफेड करणाऱ्यांनाही शासनाने न्याय द्यावा. दिवसा शेतमशागतीचे कामे आणि रात्री पिके वाचवण्याची धडपड. अंकुरलेल्या पिकांवर वन्य प्राण्यांपासून नुकसान. वन विभागाकडून बंदोबस्ताची मागणी. हरिण, नीलगाय व रानडुकरांचा शेताला उपद्रव. 26,000 ग्रामपंचायतीमध्ये हवामान केंद्रांसाठी प्रक्रिया सुरू. महाराष्ट्रातील 26,000 ग्रामपंचायतीमध्ये स्वयंचलित हवामान केंद्रांची उभारणी सुरू झाली असून ही योजना राबवणारा देशातील पहिलं राज्य महाराष्ट्र ठरत आहे. या उपक्रमामुळे हवामान आधारित शेती नियोजन अधिक अचूक आणि लाभदायक शेतकऱ्यांसाठी ठरणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 9422 मेट्रिक टन युरियाचा तुटवडा. शेतकऱ्यांना खत मिळेना. ऐन खरीप हंगामाच्या सुरुवातीलाच मोठ्या प्रमाणात अडचण. पुणे जिल्ह्यात शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा. जिल्ह्यात 50,000 शेतकऱ्यांचे नुकसान, 44 कोटींची मागणी. एप्रिल आणि मे मध्ये अवकाळी पावसाने पुण्यातील 50,000हून अधिक शेतकऱ्यांची शेती उद्ध्वस्त केली. प्रशासनाची 44 कोटींची मदतीची मागणी शासनाकडे आहे. अहिल्यानगरला कांद्याचा दर 1800 रुपयांवर स्थिर. बाजार समितीत दर लिलावाला 55 गोण्यांपर्यंत आवक.
अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी करत केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांचं शेतकऱ्यांना आश्वासन, तात्काळ मदतीचे आदेश. बुलढाण्यातील मेहकर आणि लोणार या भागात अतिवृष्टीमुळे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानीचा आढावा घेतला. वन्य प्राण्यांना पळवण्यासाठी शेतात लावले लाऊडस्पीकर. केडगाव परिसरातील त्रस्त शेतकऱ्यांची शक्कल. पिके वाचवण्यासाठी रात्रंदिवस आटापिटा. शेतात पुतळे आणि रंगीत साड्यांचाही वापर होतोय. आटपाडीच्या शेळी बाजारात बकऱ्याला 3,31,000चा विक्रमी दर. शेळ्या बकऱ्यांच्या आठवडा बाजारातून 4 कोटींहून अधिक उलाढाल. दक्षिण महाराष्ट्र आणि कर्नाटकातील व्यापाऱ्यांची उपस्थिती. खाद्यतेल आयात शुल्क कपातीचा पुनर्विचार करा, सोयाबीन प्रोसेसर असोसिएशन ऑफ इंडियाची मागणी. नामांकित सोयाबीन बियाण्यांमध्ये खोट, भरपाईसाठी कृषीचे कंपन्यांकडे बोट. खरीप हंगाम जिल्ह्यात बियाणे न उगवल्यास झालेल्या तक्रारींचा ओढ वाढला, शेतकरी चिंताग्रस्त. बियाणे न उगवल्याचे कृषीने पंचनामे करून अहवाल दिला शेतकऱ्यांकडे. मे महिन्यातील पीक नुकसानीची भरपाई मिळेना. अनेकांच्या तक्रारी कमी नुकसानीची किंवा 30 ते 33% कमी नुकसान झाल्याची सबब देऊन बेदखल करण्यात आल्या. यात काही प्रस्ताव भरपाईसाठी पाठवण्यात आलेले आहेत. पवार कुटुंबात लगीनघाई, युगेंद्र पवारांचा झाला साखरपुडा. सुप्रियाताईंनी ओळख करून दिली सुनेची. राष्ट्रवादीचे युवा नेते युगेंद्र पवार यांचा तनिष्कासोबत साखरपुडा पार पडल्याची चर्चा सुप्रिया सुळे यांच्या पोस्टमुळे उफाळून आली आहे. कृती आराखड्याद्वारे राज्यातील 4965 गावे स्वयंपूर्ण करणार, मंत्री उईके यांचं आश्वासन. राज्यातील 4965 आदिवासी गावे कृती आराखड्याद्वारे स्वयंपूर्ण करण्यासाठी धरती आबा जनजातीय उत्कर्ष अभियान याची अंमलबजावणी सुरू आहे. पुणे जिल्ह्यातील 99 गावे यामध्ये समाविष्ट असून 9 विभागांची एकत्रित योजना आखली आहे. बांगलादेशला जुलैपासून सुरू होणार कांद्याची निर्यात. ज्यूटच्या वस्तूंवर बंदी घातली. बांगलादेशचा कांदा मार्केटमध्ये टिकून. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.